श्रमाला नाही मोल अशी कोणव्याची कथा. श्रमाला नाही मोल अशी कोणव्याची कथा. दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा. दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा. दुःख भरल्या जीवाची बळीराजाची.
बाजीरावला काय?
खास नॉन व्हेज खवयांसाठी आजचा दिवस आहे खास, काही बनवूया झकास. तर विचार नका करू आणि चला आत्ताच जाऊया समाधान चिकन, फिरोज शेख यांचे समाधान चिकन सेंटर. स्वच्छ व ताजे चिकन मिळण्याचे एकमेव ठिकाण, जय भवानी चौक, kashti. Proprietor Firoz Shaikh. Mobile number नव्याण्णव साठ एकवीस झिरो पाच दहा.
विठ्ठला.
आणि आईसाहेबांनी किती पैसे दिले?
आई साहेब नव्हत्या बांगल्यावर.
मग हे सामानाला पैक कोणी दिलं?
थोरल्या सावकाराकडून आणलंय व्याजानी, देऊ पीक झाल्यावर.
असं आहे व्हय.
हे उरलेलं पैक धर आणि वाईस भाकर वाढ, भूक लागली.
बर आण.
जा खेळ आहे तू जा.
बाबा.
श्री साई सिद्धी फुटवेअर, सर्व प्रकारचे multi brand family footwear store, सर्व प्रकारचे चप्पल, लेडीज सँडल, शूज तसेच बेल्ट, पर्स, लहान मुलांचे शूज योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण साई सिद्धी फुटवेअर, नगर दोन road, Indraprastha complex, Kashti. Proprietor Umesh Mane. Mobile number एक्क्याण्णव एकसष्ट पंधरा झिरो पाच डबल झिरो.
दादा,
का रे कृष्णा?
कुठे गेलता रे? सकाळपासून दिसला नाहीस.
अरे वाईस नड होती ना, गेलतो ना सावकाराकडं. थोरल्या सावकाराकडून आणल्यात पाच हजार रुपये.
दादा, काय गरज होती रे त्या माणसाकडून पैसे आणायची?
अरे पैसे तर द्यायचं होतं ना, शिरपाचं द्यायचं होतं, सदाचं द्यायचं होतं आणि पेरणी करायची होती ना. पैक कुठं आहे आपल्याकडे राहिलं रे? देऊन टाकू माघारी रे, पीक निघाले आव. ए किसना, अरे भाकर खाऊन जावाईस.
नग नग, मला नग भाकर.
अरे तसं नाही करावं किसना.
तूच का भाकर दादा.
काय करावं ह्या पोराला, काय कळत नाही. रकमा तू तरी काहीतरी सांगत जा र. इथं
काय करावं या दादाला? नको त्याच्याच दारात जातय. तो कसला भुजंग नालायक आहे माहित नाही बाई. डसल्या बिगर राहणार नाही. कुणी सांगा दादाला? किती केलं तरी दादा आपल्यापेक्षा मोठा. कुणी सांगावा दादाला?
काल त्या बाजीरावची कशी जिरावली.
लय भारी दाखलं सरकार. तुमचा नाद कोणी शहाण्या माणसाने करू नये.
एकदम बरोबर. दाखले तर आहेतच तसं.
अय, आम्हासनी येड्यात काढतो काय?
तसं नाही दाखले सरकार, तुमचा नादच कोणी करायचा नाही असं म्हणलं मी.
एकदम बरोबर.
मैं तो छोटा सा प्यारा सा नन्ना सा बच्चा हूँ.
धाकटे सरकार लय भारी चुना लावला.
लय भारी. ओ दिवाणजी,
त- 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 क- का
दुसऱ्याला चुना लावता लावता आम्हासनी चुना लावू नका म्हणजे बरं.
तु- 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 तुम्हाला नाही, तो- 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 दु- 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 दुसऱ्याला.
तत मम तत मम काय करताय? आम्ही तर तुमची मस्करी करीत होतो. तो छोटासा नन्नासा प्यारासा बच्चा हुआ.
अरे अरे काय धिंगाणा लावलाय?
ओम एजन्सीज आपल्या घराला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या tiles, granite, marble, stone trading and wholesaler अधिकृत विक्रेते मिलेनियम स्टाईल्स, नगर दोन रोड, kashti, बळी बाजारासमोर, kashti. Proprietor Mahesh Paspute. Mobile number एक्क्याण्णव पंचावन्न अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
ओ दिवाणजी,
बोला सर.
काय धिंगाणा लावलाय?
ओ धाकटे सरकार आणि बिबट्या. अ,
अहो ते तर लहानच आहेत अजून, तुम्हाला तर कळायला पाहिजे ना.
ओ दाखले सरकार, आपलं ते घ्या.
मैं तो छोटा सा नन्हा सा प्यारा सा बच्चा हूँ.
आमच्याकडे चुकीला माफी नाही. आणि ते हंटर.
काय माफ करा, माफ करा, माफ करा.
दादासाहेब, त्यांची काही पण चुकी नाही, मीच त्यांची मस्करी केली.
ओ भुजंगराव, तुम्हाला टिंगल करता येते काय? आम्हाला पण मस्करी करता येते की.
टिंगल मस्करी वाचलो. थोरले सरकार, लावू का चुना?
नको.
नको तो नको.
भुजंगराव, वाजले किती ते बघा. आज ताट वाढून ठेवले ती.
हो चला.
तुम्हाला नाही जेवायचा का?
जेवायचं आहे साहेब.
हा की मग आतमध्ये.
चला दे.
दिवाणजी, बळी आला होता का? आम्ही म्हणलं होतं त्याला मदत करू.
आलता की कालच.
मग केली का मदत?
केली की, पाच हजार दिले त्याला.
अशा लोकांना मदत केलीच पाहिजे. ते कष्ट करतात म्हणून आपल्या ताटात अन्न आहे पोटभर.
तुम्ही म्हणता ना तसं.
बर, घरकामासाठी एक पोरगी बघा.
आई सदा आत्ता जातो आणि आत्ता येतो.
अरे सखाराम, ए सखाराम, बैरे का काय? ए सखाराम, ए सखाराम,
अरे कोण आवाज देत आहे वा?
सखाराम,
कोण आवाज देत आहे?
सखाराम इकडे इकडे सखाराम.
कोण आहे?
अरे मी थोरल्या सावकाराचा दिवाणजी आहे, दिवाणजी. अरे दिवाणजी बोलतोय, सावकारांचा दिवाणजी थोरल्या. ये की ये की बैरे काय तू, ये ये ये. अरे ये की बाबा, ये की ये की. हर सांग बाबा याला. अरे ये ये. सखाराम किती वाढूलच्या हाका मारतोय, पाच मिनिटं झाले.
बर
अरे माणसाचा आवाज कळत नाही होय तुला?
कळत आहे, पण आता कामात लागल्यावर काय करणार आहे? काय काढलं गरीबाच्या घरी काम?
आई साहेबच्या बंगल्यावर एक पोर लागते कामासाठी,
होय,
भेटन का?
आम्ही तर दोनच माणसं आहेत. हा, शिरपाच्या घरी एक मुलगी आहे.
शिरपाच्या घरी
होय, तिच्या हाताला चव बी इतकी चांगली आहे.
शिरपाची गाठ घेतो, येऊ का मी?
हो.
शिवरत्न सेल्स, ॲस्ट्रल, जगवार, जल, इस्को, पर्ल व बेल कंपनीचे अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारचे प्लंबिंग मटेरियल उपलब्ध. आजच भेट द्या शिवरत्न सेल्स या भव्य अशा शोरूमला. महालक्ष्मी चौक, kashti, Shivratna complex, proprietor Darekar Bandhu. Mobile number सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी बावन्न बावन्न.
शिरपा, अय शिरपा,
होय.
अय शिरपा,
हो
शिरपा,
हो, कोण आहे? इकडे आहे मी, इकडं
कुठं आवाज येतोय बा शिरपा?
इकडे इकडं दिवाणजी इकडे आहे मी. या या या.
अरे मी दिवाणजी बोलतोय, दिवाणजी.
हा हा, या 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 या.
या. राम राम.
नमस्कार.
नमस्कार. वर या, वर या. हम्म, बस बस. काय दिवाणजी, काय काम काढलं आमच्याकड?
अहो आई साहेबला एक पोर पाहिजे कामासाठी बंगल्यावर.
बर बर, हाय की मग माझी राधा.
मला सकारामाने पाठवलं तो आलोय.
बर बर, मग हाय ना आमची राधा.
अहो, हाताला लई चव आहे असं आम्हाला बाहेरून कळलेलं आहे.
हा, मग ती हुशार आहे लय, स्वयंपाक पाण्याला लय हुशार पोरगी.
मग उद्याच्याला या आई साहेबांची गाठ घ्यायला बंगल्यावर.
बर बर.
बरं निघू का?
हा हा.